योगेश लोणारी, पांडव एंटरप्राइजेसमधून बोलतो. शेतकरी बंधूंनो, ही एक फार छान कन्सेप्ट आहे जिवामृत बनवण्याची. आतापर्यंत जी जिवामृत बनवत होतो आपण, तर त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम्स होते की त्याला नियमितपणे हलवावं लागायचं आणि एक 5-7 दिवसानंतर जे तयार व्हायचं तर त्याला एक तर गाळत बसावं लागायचं, हाताने टाकावं लागायचं, slurry युनिट करावं लागायचं, slurry गाड्यांनी टाकावं लागायचं. हे प्रॉब्लेम्स होते त्याच्यामध्ये. आता ह्या सिस्टममध्ये हे प्रॉब्लेम सगळे निघून गेले. आपण जी slurry बनवण्यासाठी जे कंटेंट घेतो ते सगळे कंटेंट ह्या बॅरलमध्ये आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करायचे. मिक्स केल्यानंतर हा कॉक ऑन करून 10 सेकंदमध्ये साधारण ते आतमध्ये बॅगमध्ये जातं. बॅगमध्ये गेल्यानंतर हा कॉक बंद करायचा. 3 दिवस याचं फर्मेंटेशन होतं. 3 दिवसानंतर तो कॉक ऑन केला की तशी जे पिक्चर आहे त्याच्यामध्ये ऑटोमॅटिक कंडिशनमध्ये अशी शुद्ध स्वरूपामध्ये slurry बाहेर येते का जिला गाळण्याची गरज नाही. शेतकरी मित्रांनो, या कंडिशनमध्ये आपण कुठेही हलवलं नाही आणि जी slurry बाहेर येते तिला गाळलं नाही. इतकी क्लीन स्वरूपात असते का ती आपण ड्रीप इरिगेशन मधून, पाट पाण्यातून, स्प्रिंकलर मधून, जे असेल आपलं जी सिस्टम असेल त्या पाण्यातून आपण डायरेक्ट देऊ शकतो. तिसरी महत्वाची गोष्ट आहे, याला आणि अरेबिक सिस्टममध्ये असल्यामुळं हे खराब होत नाही, याचा रंग बदलत नाही, हे सडत नाही. आणि चौथी गोष्ट जर पाहिली मित्रांनो, का पारंपरिक पद्धतीला मॅन पॉवर लागायची आणि शेतकरी वैतागून सोडून द्यायचा, याच्यामध्ये तो प्रॉब्लेम नाही राहिला. यातला एखादा माणूस साधारण एक अर्धा तासामध्ये सर्व जे कंटेंट आहे हे कंटेंट ह्या बॅरलमध्ये टाकून इनपुट करून देतो. 3 दिवस त्याचे त्याचे काम धंदे करतो. 3 दिवसानंतर जेव्हा त्याचं ड्रीप इरिगेशन पाण्याचं पाणी सिस्टम द्यायची आहे त्यावेळेस आउटपुटचा कॉक ऑन करून slurry बाहेर येऊन तो त्याची जी पद्धत आहे त्या पद्धतीने तो पाणी ते आहे तयार झालेले जिवामृत तो शेतीला देतो.
याचा खर्च किती येतो?
याचा जो खर्च आहे शेतकरी मित्रांनो, तो त्या बॅगच्या साईजवरती डिपेंड आहे. आता साधारण 5 एकरापर्यंत 5 बाय 10चं जे युनिट आहे त्याची किंमत वेगळी राहील. साधारण 10 ते 12 एकरासाठी 5 बाय 20 आहे त्याची किंमत वेगळी राहील आणि किंमत वेळोवेळी साधारण ती बदलते राहील. त्यासाठी तुम्ही कंपनीशी कॉन्टॅक्ट करा. कंपनी तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं विचार करून, आपला विचार करून तुम्हाला प्रोव्हाइड करेल.
Mobile number?
Company mobile number 8088880091291.